जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, कारण की मित्रांनो आता बारा मे पर्यंत आपल्या खात्यामध्ये पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा होणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाची कामे करावी लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे की यादीमध्ये तुमचं नाव असेल शेतकऱ्यांनो तर तुम्हाला हमखासच जी रक्कम आहे ती मिळणार आहे. रक्कम किती मिळणार आहे, यादी कुठं पाहायची या सर्व पाहणार आहोत. आणि आपण आपल्यामध्ये सर्वात मोठ्या प्रकारचं पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे, कोण्या शेतकऱ्यांना रक्कम मिळणार आहे, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीतच नाही आहे की हे पीक विमा कायचा आहे आणि कसा मिळणार आहे, आपल्याला मिळणार आहे की नाही. तर सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशा केंद्राच्या महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर तुम्हाला लक्षात ठेवत सांगा तुम्ही मित्रांनो की पंचवीस टक्के पीक विमा आपल्याला हा जाहीर करण्यात येणार आहे. दोन सप्टेंबर एक सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि त्या दरम्यान ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं होतं आणि त्या शेतकऱ्यांनी त्यांची ई पीक पाहणी आणि सोबतच बहात्तर तासाच्या आत क्लेम केला असेल योग्य पद्धतीनं तर त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा जाहीर करण्यात येणार आहे. तर याची रक्कम मित्रांनो आठ हजार रुपये प्रति एकर असणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, मी हेक्टर नाही म्हणत आहे, तर आठ हजार रुपये प्रति तुम्हाला एकर मिळणार आहे. तुमच्याकडे दोन एकर असेल तर तुम्हाला सोळा हजार रुपये, तीन एकर असेल तर जास्त मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही रक्कम मिळणार आहे मित्रांनो. आणि यालासुद्धा काही अटी आहेत, हे फक्त पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. जिल्ह्यांच्या याद्या प्रत्येक जिल्ह्याच्या ऑफिशियल साईटवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची यादी पाहायची असेल तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ऑफिशियली पेजवर जाऊन व्हिजिट करू शकता किंवा आपल्याला कमेंट करा, तुम्ही आपल्याला कमेंट करा, आम्ही आम्ही तुम्हाला यादी प्रोव्हाइड करून देणार आहोत. तर यामध्ये मुख्यत्वे मित्रांनो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणात समावेश करण्यात आलेला आहे, कारण की त्या भागामध्ये सुद्धा नुकसान झालेलं आहे. तर तुम्हाला सांगतो, असं नाही की आपल्या विदर्भात किंवा तिकडे कुकडे मिळणार नाही आहे. तर विदर्भातले खूप सारे जिल्हे यासाठी पात्र आहेत, खूप सारे म्हणजे सर्व जिल्हे पात्र आहेत आणि या सर्व जिल्ह्यातील बरेचसे शेतकरी पात्र आहेत मित्रांनो. असं नाही आहे की आपला जिल्हा पात्र आहे म्हणजे आपण पात्र आहे, असं नाही आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पात्र असून तुम्ही त्यामध्ये पात्र असायला गरजेचं आहे.